नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यात आपण काय बघत आहोत तर आंतरराष्ट्रीय घडामोडी. हां, त्याच्यातला आज आपला पुढचा पार्ट आहे. तर आजची पहिली न्यूज काय आहे? माऊ किंवा MOWमध्ये 3 साहित्यांचा समावेश. मंगोलियाची राजधानी उलनबटार येथे 7 ते 8 मे 2024 रोजी आयोजित MOWCAP माऊ कॅपच्या 10व्या सर्वसाधारण सभेत भारतातील 3 साहित्यांचा समावेश. महत्त्वाचीच न्यूज आहे तशी. माऊ कॅप काय आहे नेमकं ते पुढे कळेल आपल्याला. आणि कुठे झालं? मंगोलियाची राजधानी उलनबटोर इथे. ठीक आहे. युनेस्कोच्या Memory of the World Asia Pacific Regional रजिस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आलेले 3 भारतीय साहित्य पुढीलप्रमाणे महत्त्वाचे आहेत फार. ठीक आहे. तर रामचरितमानस, लेखक कोण आहे त्यांचे? गोस्वामी तुलसीदास आणि भाषा कोणती आहे? अवधी आहे. ठीक आहे. पुढचे 2 आहेत जे संस्कृत भाषेतील आहेत. पंचतंत्र विष्णू शर्मा लिखित आणि संस्कृतमध्ये, आणि पुढचं आहे सहृदय लोकन आचार्य आनंदवर्धन जे संस्कृत भाषेत आहे. ठीक आहे. आता ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, लक्षात ठेवा की लेखक कोण आहेत आणि नेमकं त्यांची लँग्वेज कोणती आहे, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे. रामचरितमानस आपल्याला माहिती आहे, तुलसीदास यांनी लिहिलेलं आहे. रामचरितमानस गोस्वामी तुलसीदास आणि भाषा कोणती लक्षात ठेवायची? अवधी. नंतर पंचतंत्र दंतवलोक कथा विष्णू शर्मा लिखित संस्कृतमध्ये आणि सहृदय लोकलोकन आचार्य आनंदवर्धन संस्कृत भाषेत. ठीक आहे. आता पुढे फायदे काय आहेत याचे? प्रादेशिक नोंदणीमध्ये समाविष्ट असलेली कागदपत्रे जागतिक स्तरावर ओळख मिळवण्यात मदत करतात. एका देशाची संस्कृती जगातील अनेक देशांमध्ये पोहोचते. पुढे दिल्लीस्थित Indira Gandhi National Centre for the Arts या संस्थेद्वारे या निर्मितीचे प्रादेशिक नोंदणीसाठी नामांकन करण्यात आले. ठीक आहे. पुढे या कलाकृतींना युनेस्कोची मान्यता मिळणे ही भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि साहित्यिक वारशासाठी अभिमानाची बाब आहे. ठीक आहे. आता बघूया पुढची महत्त्वाची न्यूज आहे ज्याच्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत. तुम्हाला न्यूज छोटी वाटू शकते पण इन डिटेल स्टडी करावा लागेल त्याचा, कारण बऱ्याच गोष्टी माहिती असायलाच पाहिजे. आता इराण हा देश चौथ्यांदा येतोय आपल्या आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये, म्हणून इराणवर नीट लक्ष राहू देत. आधी कुठे आला? क्रिंग गटात आला, बरोबर? क्रिंग गट, नंतर ब्रिक्समध्ये, नंतर SCOमध्ये, नंतर आता काय आत्ताची न्यूज. ठीक आहे. चाबहार बंदर भारताचा इराणशी करार. ठीक आहे. आधी मी वाचून घेते, नंतर सगळ्या गोष्टी मॅपवर दाखवते तुम्हाला.
व्यापार तसेच सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या इराणमधील चाबहार बंदराचे संचालन करण्यासाठी 10 वर्षांच्या करारावर भारताने 13 मे 2024 रोजी स्वाक्षरी केली. या माध्यमातून भारताकडून प्रथमच विदेशी बंदराचे व्यवस्थापन हाती घेण्यात आले. इंडियन पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड आणि इराणच्या पोर्ट अँड मेरीटाईम ऑर्गनायझेशन यांनी या दीर्घकालीन करारावर स्वाक्षरी केली. बंदराचे विकसन आणि संचालनासाठी IPGL सुमारे 12 कोटी अमेरिकी डॉलर्स गुंतवणूक करेल, तर आणखी 25 कोटी डॉलरचा निधी कर्जरूपात उभारला जाईल. पाकिस्तान हद्दीत न शिरता आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉर नावाच्या क्षेत्रातून रस्ते आणि रेल्वे मार्गाचा वापर करून भारतीय मालाला अफगाणिस्तान आणि मध्य आशियापर्यंत पोहोचवण्यासाठी हे बंदर प्रवेशद्वार आहे. या करारानुसार शाहिद बेहेश्ती टर्मिनल भारताच्या व्यवस्थापनाखाली येणार आहे. चाबहार बंदर हे ओमानच्या आखातात आग्नेय इराणमध्ये स्थित आहे. नीट लक्षात ठेवा, मी हे सगळं पुढे तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे. चाबहार बंदर हे ओमानच्या आखातावर आग्नेय इराणमध्ये स्थित आहे. हे बंदर भारताचे युरेशियातील प्रवेशद्वार आहे. ही टर्म जी आहे युरेशिया, त्याचा अर्थ होतो युरोप आणि एशिया. चाबहार बंदर हे मध्य आशियाचे गोल्डन गेटवे म्हणून प्रसिद्ध आहेत. गोल्डन गेटवे कशाचं? तर मध्य एशियाचं. म्हणून आपल्याला मध्य एशिया कोणते देश आहेत हे बघावे लागतील. इराणच्या चाबहार बंदराच्या माध्यमातून भारताची काबूलपर्यंत पोहोच निर्माण होणार आहे. चाबहार बंदरात शाहिद कलंतारी आणि शाहिद बेहेश्ती अशी दोन स्वतंत्र बंदरे आहेत. हे पण खूप महत्त्वाचं आहे. शाहिद कलंतारी आणि शाहिद बेहेश्ती अशी दोन स्वतंत्र बंदरे आहेत. या बंदराच्या संदर्भातील घोषणा 1973मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे. आता एक गोष्ट नीट बघा जी मी तुम्हाला दाखवू इच्छिते, एक 2 मिनिट फक्त. तर हे बघा, आधी काय करू आपण, सेंट्रल एशियन कंट्रीज म्हणजे नेमक्या कोणत्या हे नीट बघून घेऊ. गरजेचे आहे. जशा आपण मी आसियान या संघटनेच्या 10च्या 10 कंट्रीज तुम्हाला दाखवल्या होत्या, त्यांच्या कॅपिटल्स पण मी तुम्हाला सांगितल्या होत्या, तशाच सेंट्रल एशियन कंट्रीज म्हणजे काय असतात हे आपण बघून घेऊ. तर सेंट्रल एशियन कंट्रीज यांना म्हणतात ज्या एशिया खंडात मध्यभागी वसलेल्या आहेत, त्यांना म्हणतो आपण सेंट्रल एशियन कंट्रीज.
अशा कंट्रीज की ज्यांच्या पश्चिमेला हा कोण दिसतोय तुम्हाला? कॅस्पियन सी आहे, दिसतोय कॅस्पियन सी. त्याच्यानंतर उत्तरेला पूर्ण रशिया, पूर्वेला चीन येतो आणि कुठपर्यंत त्या पसरलेल्या आहेत तर खाली इराण आणि अफगाणिस्तानपर्यंत. नीट लक्षात ठेवा हां, मी महत्त्वाचं सांगते आहे. अशा देशांचा गट ज्याच्या पूर्वेला आहे कॅस्पियन सी, उत्तरेला आहे रशिया, पूर्वेला आहे चायना आणि दक्षिणेला खालपर्यंत कुठपर्यंत पोहोचला आता इराण आणि अफगाणिस्तानपर्यंत. आता त्या कंट्री कोणकोणत्या आहेत? त्याच्यात 5 कंट्री येतात, ठीक आहे. त्या कोणत्या तर नीट बघा, कझाकस्तान, ताजिकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान या 5 कंट्रीज त्याच्यात येतात. पुन्हा सांगते, कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान, तुर्कमेनिस्तान. झाल्या 5 कंट्री. केवरून 2 आहेत, टीवरून 2 आहेत आणि यूवरून 1 आहे. राहील का लक्षात? केवरच्या 2, टीवरच्या 2 आणि यूवरची 1. कझाकिस्तान, किर्गिस्तान, तुर्कमेनिस्तान, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान. आता एक तर KUT किंवा TUK असं लक्षात ठेवा, टक किंवा कट. फक्त केच्या 2 घ्यायच्या, टीच्या 2 घ्यायच्या आणि मध्ये यू एकटाच राहील. हां, मी तुम्हाला ट्रिक पण सांगितली आहे. आता कट लक्षात ठेवा, कटसाठी सी नाही घ्यायचा बरं का, कटसाठी के घ्यायचा, कट किंवा टक. समजतंय ना तुम्हाला? TUK घ्या किंवा KUT घ्या, फक्त T2 आणि K2 करायचं आणि you single ठेवायचं. U for Uzbekistan, K for Kazakhstan, K for Kyrgyzstan, T for Turkmenistan आणि T for Tajikistan. आता यांचे आपण कॅपिटल्स पण बघून घेऊ. कझाकिस्तानची कॅपिटल अस्ताना, त्याचं पूर्वी नाव होतं, आता आहे नूर सुलतान. त्यांचे जे आधीचे म्हणजे पूर्वीचे प्रेसिडेंट जे होते नूर सुलतान नजरबायेव यांच्या नावावरून नूर सुलतान ही कॅपिटल केली आहे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. नंतर किर्गिस्तानची बिश्केक आहे. कसं लक्षात ठेवा ही कॅपिटल, किर्गिस्तानमध्ये किरकिर किरकिर, लहान मुलं किरकिर करतात ना एखाद्या गोष्टीसाठी, मग बिस्किट आणि केकसाठी सारखी किरकिर, बिस्किट आणि केकसाठी सारखी किरकिर, बिश केक, बिस्किट आणि केकसाठी सारखी किरकिर, किर्गिस्तान बिश्केक. ताजिकिस्तान दुशानबे. आता ताजिकिस्तान दुशानबे कसं मेडिकल लँग्वेजमध्ये फॉर एक्झाम्पल आयुर्वेदात डूश किंवा एखादं बरं ठीक आहे, ताजा डुश असं तरी लक्षात ठेवा, काहीतरी कोरिलेट करू ना. आता मला तुम्हाला एक्सप्लेन नाही करता येते. ताजिकिस्तानची डुशानबे, ताजा डुश, हां दुशानबे. नंतर उझबेकिस्तानची काय आहे? ताशकंद. आता ही तर सगळ्यांच्या लक्षातच राहते, ताशकंद, ताशकंद करार झालेला. ठीक आहे. तुर्कमेनिस्तानची आहे अश्काबाद. हां, तुर्कमेनिस्तानची अश्काबाद, ताजिकिस्तानची डुशानबे, उझबेकिस्तानची ताशकंद, किर्गिस्तानची बिश्केक आणि कझाकिस्तानची नूरसुलतान, पूर्वीची अस्ताना. ठीक आहे, झालं ह्या कंट्रीज आपल्या पाहून. आता पुढे काय बघायचं आहे आपल्याला, तर जे त्यांनी सांगितलं आहे की गेटवे तो कशा कशाचा आहे, प्रवेशद्वार आहे युरोप, युरेशिया म्हणजे युरोप आणि एशिया याचा, आणि गोल्डन गेटवे मध्य आशियाचा. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट त्यांनी काय सांगितलं आहे की इराणच्या चाबहार बंदराच्या माध्यमातून भारताची काबूलपर्यंत पोहोच निर्माण होणार आहे. कशा पद्धतीने ते बघा. हां, इथे ठीक आहे, हा आपला भारत देश दिसतोय. हां, इथून मुंबई, त्यांनी इथून मार्ग दाखवला आहे. कुठे? ओमानच्या आखातात. हा इकडे ओमान कंट्री आहे, कंट्रीचे लोकेशन पण लक्षात ठेवा. ओमानच्या आखातात आग्नेय इराणमध्ये चाबहार पोर्ट आहे. ठीक आहे, हा आहे इराण. इथे उतरल्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, काबूलपर्यंत पोहोच निर्माण होणार आहे. इराणमध्ये ह्या चाबहार बंदरावर उतरल्यावर अशा पद्धतीने जाऊन काबूल बघा इथे आहे, दिसतं आहे. तर इथपर्यंत आपली पोहोच निर्माण होणार आहे. आणि गोल्डन गेटवे मध्य आशियाचं काम म्हणतं, कारण बघा अफगाणिस्तानला लागून बघा लगेच वरती सेंट्रल एशियन कंट्रीज आहे. कळतंय ना तुम्हाला? तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी लगेच बघून घ्यायच्या असतात. हां, तर मग हे जे मला तुम्हाला सांगायची इच्छा होती किंवा मी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करते, तर कृपया ते आकलन करा. आणि महत्त्वाच्या आहेत ह्या गोष्टी. पुढे हां, तर बाकी मला महत्त्वाचं काय होतं ते चाबहार बंदराशी रिलेटेड सांगून झालं आहे. दुसरं मला काय सांगायचं आहे हे पण लक्षात ठेवा. काय तर चाबहार बंदर इकडे इराणमध्ये आहे आणि इराणचाच शेजारी देश पाकिस्तान आहे, तर त्याच्यात कोणतं बंदर आहे? ग्वादर बंदर आहे. हां, हे दोन बंदरं नीट लक्षात ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.